नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. तर यावर्षी रक्षाबंधन हे 19 ऑगस्ट 2024ला आलेलं आहे. तर हा सण श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या नात्याचा सण आहे. तर या दिवशी भाऊ बहीण नवे कपडे घालतात आणि बहीण भावाला पाटावर बसून भावाच्या कपाळी टिळा लावते, मनगटावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधते आणि आरती ओवाळते, मिठाई खाऊ घालते आणि बहीण भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. भाऊ बहिणीला काही भेटवस्तू देतात आणि आयुष्यभर तिचे रक्षण करण्याचे वचनही देतो. तर बघा, या वर्षी रक्षाबंधनाला भद्राची छाया असणार आहे आणि भद्रा काळामध्ये भावाला राखी बांधू नका. तर यामुळे भावाला सुख समृद्धी मिळण्याऐवजी अडचणी, दुःख, संकट यांचा त्याला सामना करावा लागतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधनाला भद्राची छाया असणार आहे, पण आपण आपल्या भावाला राखी बांधणार आहोत. रक्षासूत्र असतं ते आणि त्यामुळे ते शुभ मुहूर्तावरच बांधलं पाहिजे. तर भद्रा काळात राखी भावाला बांधू नका. भद्रा काळ काय असतो, या काळामध्ये राखी का बांधू नये, शुभ मुहूर्त कोणता, कोणत्या वेळेमध्ये राखी बांधायची, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर 19 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधन आलेलं आहे. तर राखी भावाला बांधताना ती शुभ मुहूर्तावरच बांधायची. तर रक्षाबंधन हा सण भावा बहिणींचा एक प्रेमाचा सण आहे. तर वर्षभर हा एकच दिवस असतो. बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, ओवाळते, गोड मिठाई भरवते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. तसेच भाऊ बहिणीला भेटवस्तू देत असतो. तर असं हे रक्षासूत्र याला खूप महत्त्व आहे आणि यामुळे आपल्या भावाचं औक्षणही कोणत्याही वेळेमध्ये करायचं नाही. आपल्या भावाच्या संरक्षणासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला त्याच्या मनगटावर राखी ही शुभ मुहूर्तावरच बांधली गेली पाहिजे. रक्षाबंधनाचा या दिवशी शुभ मुहूर्त हा दुपारी 1:30 सुरू होणार असून तर तो रात्री 9:08 असणार आहे. तर याशिवाय शुभ मुहूर्त म्हणजेच प्रदोष काळात तुम्ही 6:57 ते 10 वाजेपर्यंत तुम्ही राखी बांधू शकता. तर भद्रा काळ काय आहे, तर बघा, रक्षाबंधनामध्ये भद्राकाळ हा पाळला जातो कारण तो अशुभ मानला जातो. अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधायची नाही. तर 19 ऑगस्टला पहाटे 5:53 भद्राकाळ सुरू होणार असून तो दुपारी 1:32 असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही राखी बांधू नका. तर 1:30 वाजेच्या पुढे तुम्ही राखी बांधू शकता. रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ पाळणे खूप गरजेचं आहे. तर सोमवारी पहाटे 5:53 ते 1:30 वाजेपर्यंत राखी बांधायची नाही. तर भद्राकाळ काय आहे, तर बघा, रावणाची बहीण रावणाला भद्रा काळामध्ये तिने राखी बांधली होती आणि त्याचा त्याच वर्षी रामाच्या हाताने वध झाला होता आणि त्यामुळे या काळामध्ये भावाला राखी बांधू नये. ज्यांना त्या वेळेमध्ये नाही जमणार तर त्यांनी राखी बांधू नका आणि औक्षणही करू नका. हातामध्ये राखी तुम्ही देऊ शकता. भद्रा काळ हा अशुभ मानला जातो आणि त्यामुळे भद्रा काळामध्ये आपल्या भावाला राखी अजिबात बांधू नका. तर 19 ऑगस्टला तुम्ही 1:30 वाजेच्या पुढे तुमच्या भावाला राखी बांधू शकता आणि या वेळेमध्ये तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही भावाच्या हातातही राखी दिली तरीही चालेल. पण चुकूनही तुमच्या भावाला या वेळेमध्ये म्हणजेच भद्रा काळामध्ये तुम्ही राखी बांधू नका किंवा त्याचं औक्षणही करू नका. तर यामुळे भावाला सुख समृद्धी मिळण्याऐवजी त्याच्या आयुष्यामध्ये अडचणी आणि दुःख संकट याचा त्याला सामना करावा लागेल. त्यामुळे चुकूनही तुम्ही या भद्रा काळामध्ये तुमच्या भावाला राखी बांधू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.